आठ बजकर दस मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह दो एक लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक छह पर आ रही है। ये लोकल भांडुप, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला स्टेशन पर रुकेगी। Local is arriving shortly on platform number six. Please eight hour ten minutes
आपण पाहत आहोत ही ठाणे स्थानकातली थेट दृश्य.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at Bhandup, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
सकाळपासून तुफान पाऊस सुरू आहे. मध्य रेल्वेच्या सेवा या जवळपास पंधरा ते वीस मिनिटं उशिराने सुरू आहेत. मात्र सेवा सुरू आहेत हाच काही मध्य रेल्वेच्या प्रवाशांना दिलासा असा आपण म्हणू शकतो. ही थेट दृश्य आपण ठाणे स्थानकातून पाहतो आहोत. अनेक गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. लांब पल्ल्याच्या गाड्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. मुंबईहून पुण्याला जाणाऱ्या सेवा या काही रद्द करण्यात आलेल्या आहेत. तशी त्यांची अनाउन्समेंट आपण पाहतो आहोत.
मध्य रेल्वेचे हे ठाणे स्टेशन आहे.
अनाउन्समेंट ऐकूया.
Two two one zero eight up Latur Mumbai superfast express या गाडीने आगमन झालेल्या सर्व प्रवाशांचे हार्दिक स्वागत आहे. विलंब टाळण्यासाठी आपली तिकिटे अथवा पासेस तपासणीसाठी तयार ठेवावे. मध्य रेल्वे का ये ठाणे स्टेशन है. Two two one zero eight up Latur Mumbai superfast express इस गाड़ी से आए हुए सभी यात्रियों का हार्दिक स्वागत है.
ही आता एक ट्रेन येते आहे, एसी लोकल आहे.
कृपया आप अपने तिकीट तथा पासेस निरीक्षण के लिए तैयार रखें.
आठ पाचची ही एसी लोकल असते.
This is Thane station.
ती आता आठ दहाला आलेली आहे.
Welcome the passengers arriving at two two one zero eight up Latur Mumbai superfast express.
जवळपास दहा मिनिटं उशीर, पाच ते दहा मिनिटांना उशिराने या सेवा सुरू आहेत. मात्र हेच आपण म्हणू शकतो की किमान काहीसा दिलासा मिळतोय.
Please keep your tickets or passes ready for inspection.
जर कालची गोष्ट आपण पाहिली होती तर जवळपास अकराच्या दरम्यान मध्य रेल्वेची साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान मध्य रेल्वेची सेवा ही ठप्प झालेली होती आणि त्यानंतर अनेकांना त्रास सहन करावा लागला होता.
Station forward delay.
रात्री उशिरापर्यंत मध्य रेल्वे सुरळीत झालेली नव्हती. त्यामुळे या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हेच अपडेट करण्याचा प्रयत्न करतोय की सध्या तरी मध्य रेल्वेची सेवा ही उशिराने सुरू आहे. पाच ते दहा मिनिटं उशीर आहे, पण किमान सेवा सुरू आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यातनं ठरू शकतो.
Thane.